आज विज्ञान दिन आहे म्हणून जाहीर झालंच आहे. विज्ञान दिनानिमित्त विज्ञानाबद्दलही प्रथम काही सांगावं आणि नंतर मग बापूसाहेब बापूराव गोगटे यांच्याबद्दल मला जो सहवास लाभला त्याच्याबद्दल सांगावं असं मी वाटतं. विज्ञान हे एका विशिष्ट पद्धतीचं प्रयोगशाळा आणि त्याच्यामधून मिळणारे निष्कर्ष, त्याच्यानंतर पुढे त्याचा होणारा उपयोग वगैरे ह्या सगळ्याकरता विज्ञान आहे हे बरोबर आहे. ते जे काही महत्त्वाचं आहे ते जे शिकण्यासारखं आहे ते शिकण्याची जर कुठे सोय होत असेल तर ते शिकून घ्यावं.
पण विज्ञानाचं करताना आणखी काही गोष्टी सांगायला.
त्याचा उपयोग झाला तर होईल, नाही झाला तर नाही होणार. पण अशक्यच काही आहे असं म्हणणं हे शास्त्रज्ञाचं लक्षण नव्हे. तेव्हा मुलांनो, तुम्हाला सांगण्याकरता हेच ह्या दोन गोष्टी सांगितल्या ह्या अशाकरता की तुम्ही जरी विज्ञानाचे, आता मी या विज्ञान याचे प्रयोगाचे हे बघून आलो, तर मी शाळेत होतो त्यावेळेला ह्याच्यापैकी काही नव्हतं. आणि आता तुम्हा मुलांना हे निरनिराळ्या पद्धतीने त्याच्यामध्ये शिकायला मिळतं आणि त्या शिकण्यामधून तुम्हाला अधिक पुढचं पुढचं ज्ञान होऊ शकतं. तुमच्या बरोबरीच्या मुलांना ते देऊ शकता तुम्ही. हे जे सगळं आहे हे आता तुम्हाला नव्याने सगळं उपलब्ध होत आहे आणि त्याचा तुम्हाला उपयोग करता येईल आणि त्याच्याकरता तुम्ही झटत राहा. विज्ञान म्हणजे केवळ ऐहिक बाबतीतलं विज्ञान असं काही नाही, सर्व बाबतीत विज्ञान जाऊ शकतं. त्यांचा माझा तसा वैयक्तिक सहवास फार कमी, कारण काय की ते खूपच मोठे वयाने होते, माझ्या वडिलांच्या वयाचे, आणि मी शाळकरी विद्यार्थी तुमच्यासारखा, तेव्हा फार काय, पण ते त्यांचं माझ्या वडिलांच्यामुळे, अण्णा जोशी यांच्यामुळे त्यांचं येणं जाणं आमच्या घराकडे असे, आमच्या दुकानात येणं जाणं असे, आणि त्यामुळे त्यांच्या एकदम व्यक्तिमत्वाचे जे निरनिराळे पैलू होते ते मला जाणवले आणि बऱ्याच जणांना जाणवले. ते सांगण्याकरता मी थोडासा वेळ घेतो. ते त्यावेळेला लोकल बोर्डाचे मेंबर होते. त्यावेळेला जिल्हा परिषद नव्हती, लोकल बोर्ड होतं. त्या लोकल बोर्डामध्ये ते निवडून येऊन सदस्य होत होते. त्यावेळेला ते लोकल बोर्ड त्यावेळेला ते अधिक फार गरीब होतं. म्हणजे काय की त्यांना जमिनीचं उत्पन्न बित्पन्न असं काही नव्हतं, ऑक्ट्राय हे उत्पन्न, आणि ऑक्ट्रायच्या उत्पन्नात काय होणार तर, परंतु लोकल बोर्डात ते निवडून गेल्यानंतर जी काही त्यांच्या पद्धतीने <coughs> शक्य होती ती रस्त्यांची किंवा आणखीन कसली कामं, पुलांची, छोट्या पुलांची, अशी ते करीत असत आणि त्याच्यामधून त्यांना लोकप्रियता मिळालेली होती. त्यांच्याबरोबर विजयवृत्ती शामराव कोरेकर आणि वाड्यातले किवा नेने डॉक्टर हे त्यांच्या बरोबरीनेच लोकल बोर्डामध्ये काम करीत असत. आणि ते त्या कामामधून त्यांना लोकप्रियता पक्षाशी संबंधित राहण्याला ते नाराज असे अनुकूल नव्हते. त्याच्यामुळे शेवट प्रथमपासून नंतरपर्यंत शेवटपर्यंत सुद्धा जेव्हा ते होते याच्यामध्ये राजकारणात, त्यावेळी ते स्वतंत्र म्हणून उभे राहत आणि स्वतंत्र म्हणून निवडून येत, निवडणूक जिंकत. ते तिथे हे ब्रिज खेळायला तिथे येत असत. ती आठवण लागते, कारण गॅसची बत्ती बाजूला ठेवून ते सगळेजण चार जणांचा खेळ आहे तो, ब्रिज खेळत असत. तो जरा नंतर खरेदी विक्री संघ देवगडचा हे त्यांचं एक मुख्य हे होतं, कार्य करण्याचं क्षेत्र होतं. तर ते खरेदी विक्री संघाच्यामध्ये आपलं इथे स्थापन व्हावं अधिकार, याच्याकरता प्रथम त्यांनी खटपटी केल्या. पण मग त्यावेळी काँग्रेसच्या ताब्यात तो खरेदी विक्री संघ होता आणि त्यामुळे त्यांना काही त्याच्यामध्ये स्थान मिळेना. मग त्यांनी त्याच्याकरता काय उपाय अवलंबले, सदस्य कसे करायचे वगैरे हा उपाय करून ते खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीच्या वेळेला त्यांचं पॅनेल उभा राहिला आणि ते चांगल्या प्रकारे जिंकून आले. आणि एक गमतीची गोष्ट सांगायची म्हणजे त्यांना नाटकांची आवड होती. ते स्वतः नाटकात काम करीत नसत आणि ते नाटक निर्माण करण्याकरता निर्भादेवी नाट्य समाज म्हणून स्थापन केला आणि त्यामधून ते नाटक तयार. त्यावेळेस सप्ता सुभा हे नाटक ते 2-3 वेळा तेच नाटक मी बघितलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये त्यांची मित्रमंडळी ह्यांना नाटकात त्यांच्या काम करायला लावले. म्हणजे कोण माझे वडील, नंतर दत्तोपंत भिडे वाडादरीचे, कृष्णा बापट म्हणून होते चिपळूणचे, आणि हे सगळे आपल्या पद्धतीने पैशाचे फारसा नव्हता प्रश्न, पण आपला वेळ आणि एकंदर आवड ही त्याच्यामध्ये झोकून देत आणि ते नाटक करीत. म्हणजे अशी पण परिस्थिती होती एकदा की ह्या निर्भादेवी नाट्य समाजाला ते सप्ता सुभा हे नाटक मुंबईला जाऊन करायचं होतं. तर इथून मुंबईला जाणं त्या ह्या सगळ्या लोकांनी आणि तिथे त्या नाटक करायचं, तिथे थिएटर भाड्याने मिळणं हे सगळं खाजगीच काम होतं सगळं. पण तरीसुद्धा तिथे आता जिथे दादरला फुलमंडई आहे तिथे ते आता रिकामं होतं, तिथे परवानगी मिळवून तिथे एक प्रयोग त्यांनी केला. आणि ते इथून जाताना इथून थेट मुंबईला इकडून बस मार्गाने जाता येत नसे, मग इथून ते सांगली आणि त्याच्यानंतर मिरजला जाऊन तिथून रेल्वे पकडून ते मुंबईला जायचं, पुन्हा तसाच परतून इकडे यायचं. भयंकर दगदगीचा विषय होता. पण ते सगळं ते आणि बापू गोगटेंचा त्यांचा सगळ्यांचा पाठिंबा, हे एक महत्त्वाची गोष्ट होती. तेव्हा त्यांचं असं सर्वगामी सर्वस्पर्शी असं व्यक्तिमत्व होतं आणि ते व्यक्तिमत्व हे मुख्यतः लोकांच्याबद्दल प्रेम, ते लहान मूल असो किंवा मोठा वयस्क मनुष्य असो, ते लोकांच्याबद्दल प्रेम हे जी गोष्ट आहे ती त्यांच्याकडे नैसर्गिकरित्या होती. आणि ते प्रेम असं होतं की त्याच्यामुळे त्यांना ह्या सगळ्या गोष्टी करायला सुचत असे, त्याच्यामध्ये त्यांना रस वाटत असे आणि ते पूर्णपणे याच्यामध्ये काम म्हणजे लोकांच्या उपयोग पडण्याकरता लोकल बोर्ड वगैरे होतं, पण अशा तऱ्हेचं ते आपलं जीवन जगीत, आपलं जीवन जगत. आणि मला त्यांचं ते सगळं तसं म्हटलं तर जवळून बघायला मिळालेलं आहे ते माझ्या वडिलांच्यामुळे, आणि ते सगळं बघितलं. आणि आज त्यांच्या ह्या पुण्यस्मरणाच्या दिवशी मला इथे येऊन ते माझं त्यांच्यावर असलेलं पूर्वीचं प्रेम पुन्हा एकदा व्यक्त करायला संधी मिळाली, याच्याबद्दल मला फार आनंद होत आहे. मला यांनी बोलावलं आणि इथे भाषण करायला सांगितलं त्याच्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा आभारी आहे. आणि तुम्हीसुद्धा माझं हे भाषण आता तुमची खरं म्हणजे उठायची वेळ झालेली आहे जवळजवळ, तेव्हा माझं भाषण तुम्ही सहन केलं आणि मला आनंद झाला याचा. आणि अशीच तुमचं शालेय जीवनातसुद्धा तुमची चांगली प्रगती होवो, तुम्हाला विज्ञाननिष्ठा अधिक तीव्र करायला घडो, हे सगळं सांगून मी माझं भाषण आणि माझं जे काय लाभलेलं भाषण ते पूर्ण करतो आणि तुम्हा सर्वांना आणि इथे संचालकांना धन्यवाद देतो. इथे जाधव सर आहेत त्यांना धन्यवाद देतो आणि सगळ्यांना धन्यवाद देऊन माझं हे भाषण पूर्ण करतो. धन्यवाद.
ते पद्माकरदादा जोशी देवगड, शाळेचे मुख्याध्यापक जाधव सर, नम्रता तावडे मॅडम, संतोष बिंदवडेकर, आपण सर्व विद्यार्थी आणि शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, आजचा दिवस हा विज्ञान दिन म्हणून सगळीकडे सगळ्यांना माहीत आहे. आजचा दिवस विज्ञान दिन आहे आणि या विज्ञान दिनाच्या दिवशी बापूसाहेब गोगटे यांची पुण्यतिथी आहे. माझ्या दृष्टीने हा एक योग आहे, कारण विज्ञान म्हणजे काय आणि शोध म्हणजे काय आणि शास्त्रज्ञ म्हणजे काय. तर एखादी नवीन गोष्ट आपण ज्यावेळी एखाद्या गोष्टीचा शोध लागतो, तो जो शोध लावतो तो शास्त्रज्ञ असतो आणि जो शोध लागतो त्याच्यातनं जे निष्कर्ष निघतात ते आपल्या पुढे विज्ञान म्हणून आपल्यासमोर मांडले जातात. Doctor CV Raman, Chandrashekhar Venkat Raman यांनी प्रकाशाच्या विभाजनाचा शोध लावला. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, आपल्या पाठ्यपुस्तकात हा शोध आहे, आपण त्याचं शिक्षण घेता आणि त्या शोधामुळे संपूर्ण जगभर भरपूर क्रांती झाली. त्यांना नोबेल पारितोषिक मिळालं, आपल्या भारत देशाचं भारतरत्न पुरस्कारही त्यांना मिळाला. बापूसाहेब गोगटे हे सुद्धा एक शास्त्रज्ञ होते असं मला इथे म्हणावंसं वाटतंय. पद्माकरदादांनी त्यांचे काही त्यांना जे जाणवलेले त्यांच्या सहवासातनं मिळालेले अनुभव सांगितले. बापूसाहेब गोगटेंनी अनेक शोध लावले असं मी म्हणतो. आपला देवगडचा हापूस आंबा हा मुंबईच्या मार्केटला पोहोचवला पाहिजे. आज आपल्याला मुंबईला आपण साई ट्रॅव्हल्समध्ये बसतो किंवा कुठल्याही लक्झरीत बसतो, आज बसलो की उद्या सकाळी मुंबईला पोहोचतो किंवा ट्रेनने जातो. त्यावेळी ही स्थिती नव्हती. मुंबईच्या प्रॉपर मार्केटमध्ये देवगडचा हापूस आंबा पोचवायचा हे बापूसाहेबांचं स्वप्न होतं. आणि देवगडचा हापूस आंबा हा जगविख्यात झाला पाहिजे, सगळ्या देशभर देशाबाहेरही लोकांना तो खायला मिळाला पाहिजे. कारण देवगडच्या हापूस आंब्यामध्ये काही वेगळे गुणधर्म आहेत की तो आंबा लोकांना आवडेल आणि म्हणून तो आंबा मुंबईच्या प्रॉपर मार्केटमध्ये पोचवण्यासाठी ज्या ज्या गोष्टी करायला लागल्या त्या बापूसाहेब गोगटेंनी केल्या. सुरुवातीला पडावामधून, दादा बरोबर ना, पद्माकर दादा, सुरुवातीला पडावामधून आंब्याच्या पेट्या म्हणजे शिडाचं जहाज जी पूर्वी असायची गलबत, त्या गलबतातून तो आंबा मुंबईला जायचा. आपल्या आनंदवाडीमध्ये एक धुरी म्हणून आहेत, त्यांची गलबतं असायची त्यावेळी, त्या गलबतातून तो आंबा जायचा मुंबईला. तर त्यांच्या घरी एकदा जाण्याचा योग आला, त्यावेळी ते म्हणाले की देवगडहून गलबतात बसून मुंबईला जाण्याचं धाडस असणारा एकमेव ब्राह्मण माणूस मी बघितला तो म्हणजे बापूसाहेब गोगटे. म्हणजे त्या गलबतात बसून ते इथून मुंबईला पण गेले होते. त्या गलबतातनं प्रवास करणं ही सोपी गोष्ट नाही. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट तुमच्यासाठी आहे, इथले दाभोळे किंवा इळये ह्या भागातले विद्यार्थी आपल्या शाळेत येतात, आहेत ना? ही काक्षीची घाटी आहे, तुम्हाला माहिती आहे. काक्षीच्या घाटीन तुमची बस येते, ST येते किंवा तुमची वाहनं येतात. त्या रस्त्याला कोणाचं नाव दिलंय तुम्हाला माहिती आहे? तिथे एक बोर्ड आहे, कधी वाचलाय तुम्ही? बापूसाहेब गोगटे मार्ग म्हणून त्या रस्त्याला शासनानं नाव दिलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की काक्षीची घाटी म्हणजे तो जो डोंगर होता त्या डोंगरातून रस्ता काढला जाईल असा सर्व इंजिनियर, त्यावेळी मला वाटतं काही ब्रिटिश असतील किंवा आपले जे शिकलेले इंजिनियर्स असतील, या इंजिनियर्सनी असं सांगितलं होतं की इथून रस्ता होऊ शकत नाही. पण बापूसाहेब म्हणाले कसा होऊ शकत नाही, मी तुम्हाला रस्ता काढून देतो. म्हणून त्यांनी स्वखर्चाने तो रस्ता तिथला बांधला, तो रस्ता तयार केला. आपले स्नेही होते, आपले विद्याधर ठाकूर म्हणून आहेत त्यांचे वडील, त्यांची जमीन होती, त्या जमीन त्यांच्याकडे व्यक्तिगत आपलं वजन टाकून ती जागा त्यांच्याकडनं मागितली आणि तो रस्ता आधी स्वखर्चाने तयार केला, त्याच्यावरनं आपली गाडी चढवून दाखवली आणि नंतर मग इंजिनियरनी मान्य केलं की इथून रस्ता होऊ शकतो आणि मग नंतर शासनामार्फत तो रस्ता झाला. म्हणजे हा एक शोधच आहे असं मी म्हणतो. तुमच्यासाठी तो उपकृत आहे की नाही?
त्या भागातले राहणारे लोक आहेत, पिळी दाभोळे असेल, मिठबाव असेल, कुणकेश्वर असेल, त्यावेळी मीठमुंबरी पूल नव्हता, त्यामुळे इकडनंच सगळ्यांना यावं लागत होतं. ह्या सर्व लोकांना जर तालुक्याच्या ठिकाणी यायचं असेल तर एक तर तारामुंबरीला म्हणजे मीठमुंबरी तारामुंबरी बोटीतून यावं लागत असे, होडीतून, किंवा आमच्या घराच्या खाली म्हणजे वळकुवाडी या ठिकाणी होडी होती, त्या ठिकाणून यायला लागत होतं. पण खाक्षीला जो रस्ता झाला आणि खाक्षीचा जो पूल झाला, ही बापूसाहेब गोगटे यांनी दिलेली देणगी आहे. देणगी आहे म्हणण्यापेक्षा तो शोध आहे असं मी म्हणतो. आजच्या विज्ञान दिनाच्या दिवशी शोध म्हणजे फक्त केमिकल्स आणि याचे शोध असं नाही, तर ज्या ज्या गोष्टी नवीन तुम्ही शोधल्या त्या सगळ्याला मी शोध म्हणतो. म्हणून बापूसाहेब गोगटे हे शास्त्रज्ञच होते असं मला वाटतं. मी जरी त्यांचा पुतण्या असलो म्हणून मला वाटतं असं नाही, पण आपल्याला सर्वांना जर हे पटत असलं तर बघा. त्याचप्रमाणे विज्ञानाचे रिझल्ट यावर सुद्धा त्यांचा फार भर होता. एक अशी घटना घडली की बापूसाहेबांना शेवटच्या ह्याच्यात त्यांना असाध्य रोग झाला, कॅन्सरसारख्या रोगाला त्यावेळी त्यांना सामोरं जावं लागलं. आज कॅन्सरवर भरपूर नवीन नवीन औषधं निघाली आहेत, शोध लागले, पण बापूसाहेबांना त्यावेळी तपासणीसाठी मुंबईला टाटा हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं आणि डॉक्टरनी सांगितलं की तुम्हाला ऑपरेशन करावं लागेल. त्यावर बापूसाहेबांनी त्यांना विचारलं की हे ऑपरेशन केल्यानंतर मला हा जो झालेला रोग आहे, तुम्ही म्हणता, तुम्ही तपासण्या केल्या आणि तुम्ही म्हणता की मला कॅन्सर झाला आहे, तर हा रोग माझा पूर्णपणे बरा होईल का? तसं तुम्ही मला लिहून देता का? असं त्यांनी डॉक्टरना विचारलं. तर डॉक्टर म्हणाले, असं आम्ही लिहून देऊ शकत नाही. मग त्यावर बापूसाहेब भडकले, त्यांना म्हणाले, हे ज्ञान कोणी घेतलं, हे शिक्षण कोणी घेतलं? तुम्ही डॉक्टर झालात, तुम्ही ठरवलात की मला कॅन्सर नावाचा रोग झालाय आणि त्याच्यावर ऑपरेशन नावाचं औषध आहे, हे तुम्हीच सांगताय ना. मग तुमचा जर तुमच्या ज्ञानावर विश्वास नसेल तर तुमच्यावर आम्ही विश्वास का ठेवावा, असं म्हणून ऑपरेशन न करता बापूसाहेब घरी निघून आले. म्हणजे विज्ञानान शोध लावला त्याची सुद्धा त्या शास्त्रज्ञाला गॅरंटी असली पाहिजे, आपल्या ज्ञानाची गॅरंटी असली पाहिजे, असं त्यांचं परखड मत होतं. अनेक व्यवसाय त्यांनी केले. दादांनी सांगितल्याप्रमाणे ते बोटीचे एजंट होते, खत कंपन्यांच्या एजन्स्या त्यांनी घेतल्या होत्या, किराणा मालाचं दुकान चालू केलं होतं, ते आजही चालू आहे. असे अनेक व्यवसाय केले. गोगटे आंबा सर्व्हिस म्हणून त्यांनी आंबा ट्रान्सपोर्टची संस्था स्थापन केली. हे सगळं करीत असताना फक्त पैसे मिळवणे हा तर प्रत्येकाला पोटापाण्यासाठी काही व्यवसाय करावा लागतो.
पण फक्त आपले पैसे मिळवायचे, त्याच्यातनं भरपूर नफा मिळवायचा एवढाच त्यांचा उद्देश नसायचा. तर इथल्या आपल्या तालुक्याचा विकास व्हायला पाहिजे आणि त्यासाठी जे जे काय लागेल, बोट कंपनी आली तर त्याला एजंट लागतो, ते एजंट म्हणून काम करणं फार ठिकिरीचं काम होतं, मग ते करायला कोणी तयार नसेल तर ते बापूसाहेबांनी स्वीकारलं. रासायनिक खत घालायला त्यावेळी शेतकरी तयार होत नसत, मग ते रासायनिक खताची एजन्सी त्यांनी घेतली आणि हे रासायनिक खत तुम्ही शेतीला वापरा, आंब्याच्या झाडांना वापरा, यासाठी त्यांनी प्रबोधनही केलं लोकांचं आणि ते मिळण्यासाठी त्याची एजन्सी स्वतः घेतली. बापूसाहेब गोगटेंची शिक्षण कमी होतं, शालेय शिक्षण तसं त्यांचं फारसं झालेलं नाही आणि ही खंत त्यांना होती. डॉक्टर CV Raman हे बेंगलोरसारख्या ठिकाणी त्यांनी शिक्षण घेतलं, ते शास्त्रज्ञ होऊ शकले. मला वाटतं बापूसाहेब गोगटेंसारख्या, बापूसाहेब गोगटे एकच नव्हे तर आपल्या भागात त्यावेळी शिक्षणाची फार गैरसोय होती. शेठ मग हायस्कूल देवगड या व्यतिरिक्त माध्यमिक शिक्षण मॅट्रिकपर्यंत देणारी संस्था जवळपास तरी कुठेही नव्हती. त्यामुळे बापूसाहेबांचं स्वप्न होतं की आपल्या गावामध्ये आपण शाळा काढावी, पण त्यांच्या हयातीत ती शाळा काही सुरू होऊ शकली नाही. पण नंतर आपल्या काही मंडळींनी विद्या विकास मंडळाची स्थापना करून आज ही शाळा, ज्या शाळेमध्ये तुम्ही शिक्षण घेताय, ही शाळा स्थापन केली. हे सुद्धा बापूसाहेबांचं स्वप्न होतं. बापूसाहेब गोगटे यांच्या पुण्यतिथीचा हा कार्यक्रम विद्या विकास मंडळ आणि श्रीराम मोरेश्वर गोगटे हायस्कूलच्या माध्यमातून दरवर्षी केला जातो. त्याबद्दल गोगटे कुटुंबीय म्हणून मी आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि मला दोन शब्द बोलण्याची इथे संधी दिली त्याबद्दलही सर्वांचे आभार मानतो आणि माझं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.